Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे की मराठी व्याकरण, कारण मराठी व्याकरण हे प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये विचारलं जात असतं. म्हणजेच ज्या काही परीक्षा घेतल्या जातात की तलाठी, ग्रामसेवक, त्याच पद्धतीनं कलेक्टर ऑफिसमधल्या काही पदं असतात, काही जिल्हा परिषदेचे पदं असतात, या सर्व परीक्षामध्ये मराठी व्याकरण हे कंपल्सरी असतं. म्हणजेच मराठी व्याकरण अभ्यासणे हे अनिवार्य आहे. त्यामुळे मी आपणास मराठी व्याकरण शिकवत आहे. तुम्ही सर्वांनी आपापल्या वहीमध्ये ते लिहित चला, त्याचा पुन्हा पुन्हा तुम्ही सराव करा. हे मराठी व्याकरण एकदा आत्मसात झाले की तुम्हाला सर्वचे सर्व जे काही प्रश्न स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातील तर त्या प्रश्नाची उत्तरे तुम्ही विनासायास म्हणजेच अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही सोडवू शकाल. त्यासाठी तुम्हाला याचा चांगल्या पद्धतीने सराव करावा लागेल. तर भाषेची अभिव्यक्ती, भाषा हे संवादाचे साधन आहे हे मी तुम्हाला याच्या अगोदर सांगितलं होतं. आता भाषेची अभिव्यक्ती, भाषेची अभिव्यक्ती भाषेची अभिव्यक्ती ही म्हणजे आपल्याला भाषा ही चांगल्या पद्धतीनं अवगत झाली पाहिजे. आपल्या मनात जे काही विचार येतात तर ते आपण काय करत असतो, आपले विचार आपण दुसऱ्यांना सांगत असतो, त्या आपल्या मनातील भावना आपण व्यक्त करत असतो. आणि दुसऱ्या आपले विचार दुसऱ्या व्यक्तीला कळवणे व तो आपण आपल्या भाषा व्यक्त करत असतो, दुसऱ्याला आपला विषय आपण समजून सांगत असतो. ज्यावेळेस आपल्याला आश्चर्य वाटते त्यावेळेस आपण काय करतो, आपल्या भुवया उंचावतो. आपण ज्यावेळेस एखादा साप बघितला, अचानक दिसला समोर, तर आपण म्हणतो अरे बापरे, म्हणजे आपल्या भुवया उंचावल्या जातात. आणि आपल्याला जर एखादी गोष्ट आवडली नाही तर आपण काय करतो, नापसंती दर्शवतो. म्हणजे ती नापसंती आपण एकतर आपली मान हलवून किंवा आपण हात हलवून ती दर्शवत असतो की ही गोष्ट मला आवडलेली नाही. आपल्याला जर एखाद्याचा राग आला तर आपण काय करतो, त्याच्यावर डोळे वटारतो. आपण खूप त्याच्यावर रागाव रागावलेला आपण आपल्या डोळ्याच्या ह्यानं आपण दर्शवत असतो की मला खूप राग आलेला आहे. ही झाली आपली हावभावाची भाषा, की या हावभावाने सुद्धा आपण काय करतो, आपले विचार दुसऱ्यापर्यंत पोहोचू शकतो. तर या पद्धतीने आपण काय करत असतो, अभिव्यक्त होत असतो. भाषा मुख्यतः दोन प्रकारची असते बघा. कोणकोणत्या प्रकारची असते, एक स्वाभाविक म्हणजेच नैसर्गिक भाषा आणि दुसरी कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा. भाषा दोन प्रकारची असते. नंबर एक स्वाभाविक, स्वाभाविक किंवा नैसर्गिक, स्वाभाविक किंवा नैसर्गिक आणि कृत्रिम किंवा सांकेतिक. जी काही मनुष्याची मनुष्याची भाषा आहे तर मनुष्य एकमेकांना खुणा करतो, खाणाखुणाने एकमेकाला बोलत असतो किंवा सांगत असतो, तर त्याला काय म्हटलं जातं? त्याला नैसर्गिक भाषा असं म्हटलं जातं. की छोटं बाळ समजा, छोटं बाळ काय करत असतं? रडत असतं. त्याच्या रडण्यावरून त्याच्या आईच्या लक्षात येतं की याला काय पाहिजे, तर याला दूध प्यायचं असतं, म्हणून ते रडत आहे. तर ही अशा पद्धतीनं ही भाषा जी आहे तर ही भाषा ही तयार होत असते. भाषा हा शब्द संस्कृत संस्कृतच्या भाष्य या धातूपासून तयार झालेला आहे. तर बोलणे किंवा बोलण्याचा व्यवहार करणे असा त्याचा अर्थ होतो. भाषेचा अर्थ काय होतो? बोलणे किंवा बोलण्याचा व्यवहार करणे. आपल्या मनातील विचार आपण बोलून दाखवतो, हे भाषेचे महत्त्वाचे स्वरूप आहे. आपल्या मनातील आपले विचार जे आपण व्यक्त करत असतो किंवा बोलून दाखवत असतो त्याला काय म्हटलं जातं? त्याला भाषेचे स्वरूप म्हटलं जातं. आपण ही भाषा बोलून दाखवू शकतो किंवा त्याचबरोबर आपण लिहूनसुद्धा दाखवत असतो. आपले विचार आपण बोलून किंवा लिहून एकमेकांना दाखवू शकतो. या लिपीचा लिपीचा शोध लागल्यामुळे आपल्याला लिहिणे हे सोपे झालेले आहे. भाषेचे महत्त्व भाषेचे महत्त्व क कसे वाढले की भाषा ही एक संवादाचे प्रभावी साधन आहे. भाषा जर नसती तर आपण एकमेकांना आपले विचार सांगू शकलो असतो का? नाही. आपण फक्त खाणाखुणाच्याच भाषेनं बोललो असतो. परंतु अभिव्यक्त होण्यासाठी आपण काय केलं, ती भाषा ही प्रभावी बनवली. बोलणारा आणि ऐकणारा बोलणारा आणि ऐकणारा या दोघां दोघांचा जोड घालून देण्यासाठी पुलाचं साधन म्हणून ही भाषेचा उपयोग होत असतो. आपले विचार, भावना, कल्पना, अर्थछटा नेमकेपणाने व्यक्त करण्यासाठी भाषेवरील प्रभुत्व आवश्यक आहे. तर या भाषेवर प्रभुत्व मिळवण्यासाठी आपल्या कशा आपले विचार आपल्याला चांगल्या पद्धतीनं भाषेच्या माध्यमातून व्यक्त करता येतात, भावना व्यक्त करता येतात, अर्थछटाही आपण नेमकेपणाने आपले विचार दुसऱ्यापर्यंत नेऊन पोचवीत असतो. आपले विचार भाषेच्या माध्यमातूनच जडणघडण होत असते. आपल्या विचाराची जडणघडण कशातून होते? तर ह्या भाषेच्या माध्यमातून होत असते. मग या आपल्या जीवनातील जे काही व्यवहार आहेत तर ते सर्व सुरळीत चालण्यासाठी ही भाषा अत्यंत महत्त्वाचे असे साधन आहे. आपण भाजी म मंडईतून जरी काही एखादी भाजी घेण्यासाठी आलो समजा किंवा भाजीपाला आपण बघू लागलो तर आपण प्रत्येकाला सांगत असतो की ही भाजी केवढ्याला आहे, ती भाजी केवढ्याला आहे, ही कशी दिली, ती कशी दिली, ही ही चांगली आहे, ही चांगली नाही. हे कशाच्या माध्यमातून आपण ठरवत असतो? तर हे आपण भाषेच्या माध्यमातून ठरवत असतो. त्याचबरोबर आपण जर एखाद्या पुस्तकाच्या दुकानात गेलो तर आपण सांगतो की मला हा ग्रंथ हवा आहे, तो ग्रंथ हवा आहे, रामायण पाहिजे, महाभारत पाहिजे, किंवा त्याचबरोबर आपण सांगतो की आपल्याला गणित, विज्ञान, राज्यशास्त्र, इतिहास असे वेगवेगळे पुस्तकं पाहिजेत, हे सुद्धा आपण बोलून दा दाखवू शकतो. अशा पद्धतीनं लेखकसुद्धा, लेखक, विचारवंत, कवी हे सुद्धा आपल्या भाषेतूनच आपली अभिव्यक्ती किंवा भाषेचं महत्त्व हे स्पष्ट करून सांगायलेले असतात. तर आता आपली आपली जी भाषा आहे तर आपली भाषा कोणती आहे? आपली भाषा मराठी. मराठी ही आपली मातृभाषा आहे. मराठी ही मातृभाषा आहे. तर आपण ज्यावेळेस ही मराठी ही आपली मातृभाषा म्हणजे आपल्या आईनं जी काही आपल्याला शिकवलेली आहे शिकवलेली आहे म्हणजे आपला जन्म झाल्यानंतर आपली आई जे काही आपल्यावर काही हजारो शब्दांचा वर्षाव करत असते किंवा हजारो शब्द आपल्याला शिकवत असते तिच्या व्यवहाराकडे, आणि हे छोटं बाळ जे असतं तिच्या फक्त तोंडाकडे पाहून ती कसं बोलते, काय हे करते, तर त्याच्या पद्धतीने ते काय करतं, त्याच्यातले एक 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 शब्द आत्मसात करण्याचा प्रयत्न करत असतं आणि त्यानंतर त्याला ते ती भाषा शिकत असतं. म्हणजेच आई आईही शिकवत असते, त्याचबरोबर त्या त्यांच्या शेजारी पाजारी किंवा तो त्यांच्यातला ज्या काही समाजात ते वावरत असतं ते बाळ, तर त्या त्याच्यातून ते सर्वा सर्वांकडून ही भाषा शिकत असतं. अशा पद्धतीनं ही भाषा ही अभिव्यक्त होण्याचे साधन आहे. तर आता आपण याच्यानंतर उद्याच्या उद्याच्या लेक्चरपासून आपण आता ही व्याकरणाला सुरुवात करणार आहोत. तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा तुम्हाला आणखी काय काय वेगवेगळे चेंजेस हवे आहेत ते तुम्ही कमेंट करून लिहू शकता. Thanks for watching.